राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, संविधान दिले, घटना दिले, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जागतिक पुरस्काराबद्दल या स्वराज्य भूमीमध्ये हा सन्मान सोहळा आयोजित करत असताना ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून पुढे जाण्यासाठी आपल्या सर्वांची रजा घेतली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आमच्या विभागाच्या मंत्री महोदय आणि ज्यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्रातल्या माय माऊलींना सबलीकरण आणि सक्षमीकरणचा एक समृद्ध विचार आणि वारसा दिला त्या आदरणीय आदितीताई तटकरे, आदरणीय आनंददा परांजपे, ज्यांनी माझ्या अगोदर मनोगत व्यक्त केले ते आमचे बंधू सुनील अण्णा शेळके, अनिकेतदादा तटकरे, मुस्ताफजी अंतुले, इतक्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं आणि आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं तो युवकांचा प्रतिनिधित्व करणारा आपल्यामधला चळवळीचा कार्यकर्ता रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकरदादा घारे, अशोकजी बोपतराव, सुभाषजी केकाने, भरतजी भगत, उमाताई मुंडे, अंकितजी साखरे, नाझीमजी हसावरे, उत्तमजी जाधव, बबनजी मनवे, या कार्यक्रमाचं संयोजन ज्यांनी केलं ते दीपकजी श्रीखंडे आणि संतोषजी बैलमारे. या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेला रायगडचा मावळा उद्यापासून आदिमाया आदिशक्तीचा जागर सुरू होतोय आणि प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित असलेली ही आदिशक्ती या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. खरं तर महाराष्ट्राचा इतर भागातला इतिहास हा लिखित स्वरूपातला असेल, पण रायगडचा इतिहास हा दगडावरती कोरलेला आहे आणि म्हणून इथूनच महाराष्ट्राने स्वराज्याचं जे सोनेरी स्वप्न पाहिलं ते याच मातीतून. आणि म्हणून आजच्या या मातीमध्ये आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय वरदाताई यांचा सन्मान होतोय. खरं तर मी आदरणीय वरदाताईंचा या मातृशक्तीचा उल्लेख सुरुवातीला करेन. जिथं जिथं मातृशक्तीचा वास असतो तिथं तिथं सुख आणि समृद्धी नांदत असते, पण जिथं मातृशक्ती ही साक्षात स्वतः उभी राहते तिथं विजयाची पताका ही दिमागाने डोलते. आणि म्हणून या मातृशक्तीसाठी मनापासून शुभेच्छा आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना धन्यवाद देऊयात, त्यांचं अभिनंदन करूयात. यासाठी की आदरणीय तटकरे साहेब, आपण गेले अनेक वर्ष या रायगडच्या राजकारणामध्ये काम करताय, पण जिथं आपण जाऊ शकत नाही, जिथं आपण पोचू शकत नाही, त्या आमच्या महिला भगिनींच्या पाठीशी आदितीताईनंतर जर कोण उभं राहत असेल तर आमच्या वर्धाताई. आणि म्हणून मला असं वाटतं, देहू आळंदीची वारी ही पंढरपूरला गेल्यानंतर पंढरीच्या विठुरायाचं दर्शन होतंच. ऊन वारा पाऊस जलद वारकरी जात असतो, पण केवळ विठ्ठलाचंच दर्शन झालं म्हणजे वारी पूर्ण होत नाही, रुक्मिणीचं सुद्धा दर्शन होणं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मला असं वाटतं या विठू रुक्माईचं या निमित्तानं हा सन्मान सोहळा होतोय. कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुखाची भूमिका निभावत असताना कुटुंबावर होणारे अनेक आघात जलद कुटुंब सावऱ्यांचं काम हा त्या घरातला कर्ता पुरुष करत असतो. अनेक वर्षामध्ये या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवत असताना आपलं घरटं उबदार राहावं, सुरक्षित राहावं म्हणून पाठीवर होणारे वार झेलत असताना खऱ्या अर्थानं आज रायगडकरांनी केलेला हा सन्मान मला असं वाटतं आपल्या कुटुंब प्रमुखाचा म्हणजेच आदरणीय तटकरे साहेबांचा हा केवळ सन्मान नाही तर ती एक कृतज्ञता आहे आणि ती कुटुंबाने व्यक्त केलेली कृतज्ञता आहे, त्याचं मनापासून कौतुक वाटतं. खरं तर साहेब, आपण एका ठिकाणी मुलाखतीत म्हणाला होता, मेंदळे हायस्कूलमध्ये असताना एका षटकात चार विकेट घेतल्या. कदाचित त्यावेळच्या शिक्षकांना सुद्धा वाटलं नसेल मैदानावरती क्रिकेटची कॉमेंट्री करणारा आणि इतक्या षटकांमध्ये विकेट घेणारा हा तरुण पुढे जाऊन राजकीय मैदानावर अनेकांची विकेट घेईल आणि ह्या घेतलेल्या विकेट हे रायगडकरांनी अनुभवलेल्या आहेत. त्याच्यामुळे संघटना म्हणून काम करत असताना आपण कायम आमच्या महिला भगिनींच्या पाठीशी उभे राहिलात. आदरणीय तटकरे साहेबांचं साधं सोपं राजकारणाचं समीकरण, जो प्रामाणिकपणे काम करतो त्याच्या पाठीशी मी ठामपणे उभं राहील. आणि म्हणून सुधाकर दादा आज तटकरे साहेब आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. सन्मान्य व्यासपीठाने सुद्धा हे मान्य करत सांगितलं की जिथं चुका झालेत त्या आता पुढच्या वेळेस दुरुस्त केल्या जाऊन कार्यकर्त्याला ताकद आणि न्याय देण्याची भूमिका या व्यासपीठावरून त्यांनी मांडलेली आहे. आमचा षण्मुखानंद हॉल इथे मोठ्या स्वरूपात महिला भगिनींचा कार्यक्रम पार पडला. रात्रीच्या साडेबारा वाजता आदरणीय साहेब पाहणी करायला त्या हॉलमध्ये आले. आम्हाला जरा आश्चर्य वाटलं, महिलांची बैठक व्यवस्था कुठे असेल, जेवणाची व्यवस्था कुठे असेल, जास्त गर्दी झाली तर कोणाची तारंबळ नको, येणाऱ्या बसेस किती वाजता येतील, पहाटे आलेल्या महिला भगिनींची व्यवस्था काय असेल याची सगळी माहिती घेत त्या पद्धतीचं नियोजन केलं. सांगायचं तात्पर्य, कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडला. पण पक्ष संघटनेमध्ये पक्ष म्हणून आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीने न्याय देता आला पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. हे जर कोणी मानत असेल, हे जर कोणी करत असेल तर ते फक्त आदरणीय तटकरे साहेब करतात. म्हणून शेवटी बसलेला कार्यकर्ता सुद्धा त्याला व्यवस्थितरित्या न्याय देता आला पाहिजे, त्याचा सन्मान झाला पाहिजे, ही भूमिका कायम साहेबांनी ठेवली. आणि म्हणून मला असं वाटतं की खरं तर समाजाचा जनाधार कमी आहे, अत्यल्प असलेल्या समाजामधून येत असताना रायगडकरांनी स्वीकारलं, महाराष्ट्राने स्वीकारलं ते यासाठी की समाजाच्या विकासाभिमुख यंत्रणेमध्ये सहभागी होत असताना समाजाला जे हवं तो देण्याचा प्रयत्न आदरणीय साहेबांनी केला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, साहेबांकडे पाहून मैत्रीचं नातं कसं असावं, मैत्रीच्या दुनियातला राजा माणूस म्हणून कायम साहेब आणि आदरणीय दादा यांच्या मैत्रीबद्दल बोललं जातं. म्हणून युद्धात अर्जुनाच्या रथाचं सारथ्य कृष्णाने केलं, तसं आदरणीय साहेब आपण कायम दादांच्या बरोबरीने आणि पाठीशी राहिलात. राजकारणाच्या या जीवनामध्ये अनेक स्थित्यंतरे आले, अनेक संकट आली, पण तितकी ही मैत्री अधिक प्रभावी होत गेली, अधिक घट्ट होत गेली. म्हणून या सगळ्या व्यासपीठावरून केवळ राजकारणच नाही, सामाजिक कार्यच नाही, साहित्य, कला, क्रीडा, संप्रदाय, वारकरी संप्रदाय या सगळ्यांना बरोबर घेऊन जो जो कलाकार आहे त्याचा सन्मान झाला पाहिजे. जो जो कलाकार आहे तो महाराष्ट्राच्या व्यासपीठावरून त्याला निश्चितपणाने मान मिळाला पाहिजे, ही आपली कायमची भूमिका राहिली. आणि म्हणूनच हा सन्मान आम्हाला फार महत्त्वाचा वाटतो. या सन्मानाच्या माध्यमातून आपण कार्यकर्त्यांना देखील एक संदेश चांगल्या पद्धतीचा देतोय. कधी कधी पुरस्कार मोठा असू शकतो, भारतभूषण पुरस्काराने आपल्याला सन्मानित केलं, हा पुरस्कार मोठा असू शकतो, पण मला असं वाटतं.